नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelake safarchandbagayatdar YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज 4 जानेवारी 2025. तर चला मित्रांनो, आज काहीतरी नवीन शिकूयात, नवीन माहिती देतो मी तुम्हाला आज. तर मित्रांनो चला आज पाहूयात. मित्रांनो कसं असतं, ज्यावेळेस झाडं डॉर्मन्सीला जातं, डॉर्मन्सीला गेल्यानंतर झाडाचे जे बीम असतात, स्पर असतात, नोड असतात, ते कसे असतात पहा मित्रांनो. ज्यावेळेस आपल्या झाडांची डॉर्मन्सी चालू होते या पद्धतीने मित्रांनो, या पद्धतीने मित्रांनो डॉर्मन्सी स्टेजला झाडाचे बीम या पद्धतीने झालेले असतात. हो, हे तुम्ही पाहत असाल. हो, या पद्धतीने झाडाचे बीम होतात, ब्राऊन कलरचे असतात मित्रांनो. त्यानंतर ह्याला जे स्टेज दुसरी सुरू होते ते मित्रांनो सिल्वर स्टेज असते. ह्या ठिकाणी पाहून घ्या, या पद्धतीनं सिल्वर स्टेज येते मित्रांनो. त्याचे डोळे जे झाडांचे जे बीम असतात मित्रांनो, ते बीम सिल्वर टाईप बनून जातात. सुरुवातीला ब्राऊन कलरचे असतात, नंतर सिल्वर स्टेज येऊन जाते मित्रांनो. हे पहा, या पद्धतीनं स्टेज येते. नंतर ह्यानंतरची तिसरी स्टेज येते, त्या स्टेजला काय होतं दाखवतो. हे सिल्वर स्टेज आहे. ह्या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला त्या डोळ्यामधून अर्धा भाग बाहेर आलेला दिसत असेल. ह्याला ग्रीन टिप म्हणतात मित्रांनो. आणि ह्याच्यातून हे पान थोडंसं बाहेर आल्यानंतर हा पिंच ग्रीन टिप असं म्हटलं जातं मित्रांनो. ह्यानंतर काय होतं मित्रांनो, हे तीन स्टेजेस झाल्यानंतर तुम्हाला या पद्धतीनं क्लस्टर बाहेर आलेलं दिसतं मित्रांनो. हो, ह्या टाईप क्लस्टर बाहेर येतं मित्रांनो. त्याचबरोबर ह्यानंतरची दुसरी स्टेज दाखवतो तुम्हाला. अर्ली लेडीज पिंक स्टेज आहे मित्रांनो. हे पहा, इथं खाली तुम्हाला दिसून जाईल हा खालचा भाग. त्याच्यानंतर मित्रांनो त्यात एकच फुल उमललं जातं. आता इथं पूर्णपणे जास्त उमललेले आहेत, तुम्हाला नंतर स्टेज दाखवतो पुढच्या ह्याच्यामध्ये. ही बूमिंग म्हणजे किंग किंग ब्लूम आहे मित्रांनो हे, म्हणजे ह्या पूर्णपणे कळ्यांमधून एकच फुल उमललं जातं. या स्टेजला मित्रांनो ब्लूमिंग म्हणतात, पूर्णपणे फुलं निघली जातात. या स्टेजला पेटल फॉल म्हटलं. या स्टेजला मित्रांनो ब्लूमिंग म्हणतात, पूर्णपणे फुलं निघली जातात. या स्टेजला पेटल फॉल म्हटलं.